उपमुख्यमंत्री महोदय एक मिनिट उपमुख्यमंत्रींचा एका अध्यक्ष महोदय उपमुख्यमंत्री महोदय बोला अध्यक्ष ओ त्यांचा एका उपमुख्यमंत्री बोलतायत अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय जरा अध्यक्ष महोदय नाही चाललं शांत बसा आज सभागृह 11 वाsta आपल्या आपल्याने आपण त्या ठिकाणी सुरू केलं अनेक वर्ष आम्ही सभागृहामध्ये येतोय तुम्हालाही माहिती आहे अध्यक्ष महोदय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्ही आमचाही बाबासाहेबांच्यावर अधिकार आहे बाबासाहेब हे सर्वांचे होते आज ते महापुरुषामध्ये घडले जात आहेत आप आपण ठराविक ठिकाणीच बाबासाहेबांचे फोटो लावून दिलेत आमच्या इथेही लावला पाहिजे आमच्या इथेही लावला पाहिजे आम्ही काय केलंय तुम्हाला फोटो लावायचेत ना तुम्ही परवानगी दिली ना आमच्या इथं सगळ्यांच्या बाबासाहेबांचे फोटो लाव ठीक आहे सगळ्यांच्या इथं बाबासाहेबांचे फोटो लाव आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय सर्वप्रथम मी या सभागृहाला औचित करू इच्छितो की अध्यक्षानी कोणतीही परवानगी कुठचेही फोटो लावायला दिलेली नाही एक नंबर दोन आपल्या नियमाप्रमाणे या सभा द्या असं नाही चालणार बसून घ्या काय मी बोलतोय आपण उभे आहात हे बरोबर दिसतं का नाही बरोबर आहे का नाही मग ठीक आहे मला बोलू दे ना मग मा तुम्ही मांडा तर आपल्या नियमांमध्ये रेकॉर्डवर येत नाहीये लक्ष देऊ नका रेकॉर्डवर येत नाहीये आपल्या नियमांमध्ये स्पष्ट तरतूद आहे की आपण सभागृहाची गरिमा राखत असताना सभागृहात कुठच्याही प्रकारचे फलक पोस्टर किंवा दैवतांचे फोटोही लावण्याची परवानगी नाहीये त्यामुळे या सभागृहाची उच्च परंपरा प्रथा प्रतिमा आणि सर्वभौम्यता राखण्यासाठी माझी आपणा सर्वांना विनंती आहे नियमानुसार आपण काम करणं आवश्यक आहे दुसरी गोष्ट तुम्ही इकडे फोटो लावले आहेत फोटो लावल्यानंतर मला तुमचे चेहरे दिसत नाहीयेत तुम्ही हात वर केलेला मला दिसणार नाहीये मग संधी मिळाली नाही तर तो, तो परत तुम्ही मलाच सांगणार त्यामुळे माझी विनंती आहे सभागृहाच्या कामकाजात अडथळा येईल असं कृत्य आपण करू नये त्यामुळे आपल्या मनामध्ये ही प्रतिमा सगळ्यांच्या मनामध्ये ही प्रतिमा आहे त्यामुळे आपण त्याचा भान राखत आता हे आता हे लावलेले चित्र आपण परत काढावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो महाराज अध्यक्ष महाराज त्यांचं हो दे त्यांचं झाल्यावर देतो त्यांचं झाल्यावर होतो बोला सगळ मारणे आज सगळ होऊ शकतो का चा, मंत्री चा, मदे चा, मदे वसा, वसा मंत्री महोदय आपण आपण बसा बसा महोदय अध्यक्ष महाराज अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय दोन मिनिट त्यांचं होऊ दे ना असं कस दोन अध्यक्ष महोदय बोला सावरकर साहेब लवकर बोला सभागृहाचा वेळ आपण घालवतो असं नाही चालणार अध्यक्ष महोदय आपण सभागृहाला विनंती केली आहे बाबासाहेब आमच्या हृदयात आहेत आम्ही आम्हाला परवानगी द्यावी आम्ही संविधान पाडणारे आणि तुमच्या निर्देशाचं पालन करणारे लोक आहोत आम्ही फोटो थोडले आहेत बाहेर तुम्ही म्हणत असाल तर घेऊन येतो आम्ही आम्हाला परवानगी द्यावी माझी सभागृहाला विनंती आहे बघा माझी सभागृहाला विनंती आहे की आपण नियमानुसार काम करणं अपेक्षित आहे आदरणीय परमपूज्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसंदर्भात या सभागृहात त्यांनी बनवलेल्या संविधानातनं हे नियम बनलेले आहेत त्या नियमांचं पालन करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्या नियमांचं पालन केलं नाही तर कुठेतरी त्यांनी बनवलेल्या संविधानाबरोबर अवमान केल्यासारखं ठरेल त्यामुळे मी आपल्या सर्वांना परत विनंती करत आहे की आपण कृपया हे चित्र जे आपण या डेस्कवर लावलं ला ते काढावं अध्यक्ष महाराज बोला ना ना मला बोलायला दिला तुम्हाला देतील ना गुलाबरा अरे मला बोलू दिला आता अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज हे आपल्याला या ठिकाणी एवढच विनंती करतो अध्यक्ष महाराज तो आपला अधिकार आहे आपल्या अधिकाराप्रमाणे स्थगन आपण नाकारलं तुम्ही माझ्या तुम्ही पहिली सांगा माझ्या विनंतीचा सा मान ठेवणार आहात की नाही एवढंच सांगा ना अध्यक्ष महाराज मग चित्र काढा नाही बरोबर नाहीये काढतो अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज हो ते म्हणाले थांबा जरा असं नाही असं नाही चालणार बसून घ्या सन्मान्य सदस्य नाना पटोलेजीनी आता मला सन्मान्य सदस्य नाना पटोलेजीनी आता मला आश्वासित केलेलं आहे की ते चित्र काढतील संपला विषय त्यांना बोलू दे त्यानंतर ते काढतील अध्यक्ष महाराज महाराज आपला सभागृह चाललेलो तुम्हाला काय दुखता पोटात धाम काय दोन मिनिट महोदय अध्यक्ष महाराज सागर बसा अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज खांबळे नितीन थांबा अध्यक्ष महाराज अध्यक्ष अध्यक्ष महाराज थांब अध्यक्ष महाराज हे आपल्याला या ठिकाणी एवढा विरोध करणारे माणूस म्हणून सांगणार आहे तुम्ही तुम्ही काय सांगणार असं नाही चालणार चुकीचं आहे चुकीचं आहे ना ना काय आहे बरोबर नाही सभागृहाची सभागृहाची बैठक दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे